नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गौरी विसर्जन, म्हणजेच आपल्या गणपतीचं आज विसर्जन आहे. तर आपल्या गावातल्या सर्व गणपतीचं विसर्जन हे ना गौरी विसर्जन असतं ना तेव्हाच असतं. तर हा गणपतीमधला शेवटचा व्हिडिओ असणार आहे गणपती विसर्जनाचा. तर सड्यावरती आलोय दुर्वा न्यायला. तर ही सगळी भात शेती आता थोड्याच दिवसात ना पोसवेल, म्हणजे केसरं येतील काही ठिकाणची पोसवली पण, म्हणजे भात होतं ना भात ते पोसवलं पण. ही लावणी आहे सगळी. ही बघा दुर्वा काढलीत आणि मस्तपैकी पाऊस पण थोडासा गायब झाला, थोडंसं हलकंसं ऊन पडलंय. तर आई इकडे गणपती बाप्पाच्या भेटीची तयारी करते, शिदोरी बांधते. तर ही कुड्याची पानं घेऊन आलोत आपण. हे बघा, तर हे बघा याच्यामध्ये काय काय घेतले. साखर आहे, तांदूळ आहे, डाळ आहे, कडधान्य आहे, खोबरं आहे, धूप कापूर आहे. तर हे पुडीमध्ये बांधायचं, एक एक या लाईन बांधायची मस्तपैकी. तर दादा इकडे तयारी करतोय पूजेची, उत्तर पूजा. तर पहिल्या दिवशी दादाने पूजा केली होती, सो दादाच करतोय उत्तर पूजा. हा इकडे स्वरांश आहे, बलून घेऊन खुशी आहे. हे हाय करा, हाय. तर मागचे तुम्ही व्हिडिओज बघितलाच असाल. हे मस्तपैकी आपण मखर बनवलेलं पुठ्ठ्यांचं, ब्लॅक पेपर मारून. हे बघा, तर हे बघा याच्यामध्ये तांदूळ घेतलेत एका पानामध्ये, एक कडधान्य आहे,
चवळी,
चवळी,
मूगडाळ.
ही मुगडाळ.
ही बघा, ही शिदोरी आईने रेडी केली आहे कुड्याच्या पानात.
नंतर कुठं आम्ही जाणार ना.
हो बघा, ह्याची पण तयारी चालू आहे, प्रसादी करताय. तर प्रसादी ना इथूनच करून नेतो आपण, तिकडे मग एकत्र करतो. शिदोरी बांधूचीच आहे. ते कुड्याचे पाना दिसतात, दुर्वा दिसतात. काकू काय करता, काकूकडेच काम माका वाटतं शिदोरीचा, पण खोबरा तुटत नाही या काकू. असा विषय झाला. सुरी विसारली खायती की सुरी हरवला ना भावेशान. ही काय सुरी इथं पुढ्यात सुरी आणि तू काय. हा इकडे बारके आहे, पूजा करायची आहे ना अजून, बारक्याची अजून पूजा करायची आहे, उत्तर पूजा.
ते तुम्हीच कधी ठेवला मी ते वापरलेच नाही एवढा आहे.
ही इकडे प्रणिता आहे. प्रणिता हाय कर जरा. ही भावेशची मिसेस बायको. प्रणिता कधी दिसत नाही. ती तिकडे भूमी आहे, पण गंप्या गायब आहे आज काहीतरी. गंप्या कुठे गेला? राजापूरला गेलाय, त्याच्यामुळे तो दिसला नाही सध्या आज. तर प्रसादी वगैरे करायची आपल्याकडे पण अजून करूया.
बारके करते रे.
हां चला, तर गणपती बाप्पाला उतरूया मकरातून खालती. हे बघा इकडे सारवलंय, रांगोळ वगैरे काढली आहे. हां टिळा लावा.
जास्त मोठा नको लावू एवढं.
हे बघा तयारी झाली आहे. हो बघा, हे टोपी काय तुझी,
टोपी घाल, टोपी घाल.
टोपी घाल लगेच.
तू म्हणायचा मोरया, मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मोरया.
तू बोल गणपती बाप्पा बोल. हा.
बोला गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर आता वरती घोस बांधलेत ना, ते अर्धे कापायचे, अर्धे ठेवायचे मंडपीला, अर्धे व्हाळात सोडायचे.
आता काढा दोन दोन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अरे मग नंतर येतोय उतरवता.
चला तर मित्रांनो, गणपती उतरलाय. आता आम्ही पुढे चाललोय तिकडे गणपती आणायला, ढोल वगैरे घेऊन. ही आपली बरीच मंडळी आहे. चला ये ढोल बिल चला घेऊ. तरी आपली मंडळी सगळी ढोल घेऊन आता तिकडे चाललोय, तिकडून गणपती आणायचे. बरीच आहे. अमोल अमोल पण बऱ्याच दिवसांनी दिसलो आहे. इकडे काका आहेत, वरे आमच्या वाडीतले वरिष्ठ मंडळी. हे बघा, हे अजून एक मंडळ गावातलं आपल्या.
भाई तो कधी हो बघा कसं झालो, एका अर्धो मीच केलं हो. हो बघा एक. हा माका रंगू कालस तू. गणपती बाप्पा मोरया, वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, लवकर या. गणपती बाप्पा
चालला ना पाठ पण नाही.
त्याला पकडला ना.
एकदा घाटी गेलं की काय
मोरया. खाली चल, खाली चल.
रे बाबू चल.
मोरया. चला तर या प्रसाद घेऊया इकडे आणि मग घरी जाऊया. चला मित्रांनो, डोल घेऊया एक एक जाता जाता ही मंडळी सगळी. तर मित्रांनो, विसर्जन व्यवस्थित पार पडलं. मध्येच आरतीच्या वेळेला थोडासा पाऊस आला, बाकी पाऊस कमीच होता आज. तर बरेच व्हिडिओज पण आपल्या आल्या नसतील, बऱ्याच सुट्ट्या घेतल्या गणपतीतून, इकडे तिकडे कुठे गेलो नाही. तर इकडे मकर खाली झाले आता. तर आता उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येतील आपल्या fishing च्या वगैरे. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.